होमशेफ रेसिपीजला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर इथे आज आपण शाही फालुदा बनवतो आहे. तर शाही फालुदा बनवायला म्हणून काही पूर्वतयारी इथे आपल्याला करून घ्यायची आहे. याकरता म्हणून 2 टेबलस्पून इथे मी सब्जा सीड घेतलेले आहेत. कुठल्याही ग्रोसरी शॉपला सब्जा सीड इथे तुम्हाला मिळून जातात. ते आपण जवळपास एखाद कप यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि सब्जा सीड जे आहे आपल्याला सोक व्हायला म्हणून ठेवायचे. आपण हे भिजत घालायला म्हणून ठेवलं ना की सब्जा सीड जे आहे छान असे नीट असे फुलून येतात. एखाद तास याला लागत असतो. त्यानंतर 1 लिटर इथे मी दूध घेतलेलं आहे. तर रोजच्या वापरीला जे आपण घरी दूध आणत असतो तेच इथे दूध मी आज वापरते आहे. तर 1 लिटर हे दूध आहे. यामधला जवळपास पाव कप एवढं दूध जे आहे एका साईडला मी काढून घेते आहे. ते का, याचं कारण तुम्हाला पुढे सांगते बघा. यानंतर ना आता आपण दुधामध्ये जवळपास 7 टेबलस्पून साखर टाकून घेऊया. साखरेचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त असं तुम्ही करू शकता. त्यानंतर आपल्याला दूध जे आहे उकळायला असं ठेवायचं आहे, कारण की यामध्ये आपल्याला कस्टर्ड पावडर जे आहे ते आपल्याला ॲड करायचं आहे. ते कुठल्या पद्धतीने ॲड करायचं हे तुम्हाला सांगतेच आहे पुढे. आता दूध जे आहे आपण आता उकळायला ठेवून घेऊया. दुधाला एक अशी नीट अशी उकळी आली, त्यानंतर आपण जे दूध साईडला काढून ठेवलेलं होतं ना त्यामध्ये जवळपास 3 ते 3.5 टेबलस्पून आपल्याला कस्टर्ड पावडर हे टाकायचं आहे. कस्टर्ड पावडरने काय होतं ना की दुधाला छान असा दाटसरपणा येतो. नीट हे आता असं मिक्स करून घ्यायचं. थंड दुधातच आपल्याला हे जे कस्टर्ड पावडर जे आहे नीट असं मिक्स करायचं असतं. जर डायरेक्ट दुधामध्ये जर पावडर टाकली तर त्याचे लम्प्स बनतात, म्हणून साईडला आपण थोडं जे आहे दूध साईडला असं काढून ठेवलेलं होतं आणि त्यामध्ये कस्टर्ड पावडर असं नीट मिक्स करून घेतलं की दुधाला उकळी आली की थोडं थोडं हे जे कस्टर्ड मिक्स केलेलं जे दूध आहे थोडं थोडं यामध्ये टाकत जायचं आणि नीट असं मिक्स करत जायचं. आता जर कस्टर्ड पावडर नसेल तुमच्याकडे तर काय करायचं ना की तेवढ्याच प्रमाणामध्ये कॉर्नफ्लॉवर घ्यायची, ती त्याच्याऐवजी टाकली तरीसुद्धा चालेल आहे. ठीक आहे. आता आपण कस्टर्ड मिक्स केलेलं जे दूध आहे ते यामध्ये टाकलं की आता पुन्हा ह्या दुधाला छान अशानं 3 ते 4 अशानं मंद आचेवरती नीट अशा उकळ्या येऊ द्यायची आहेत आणि अधामधात आपल्याला हे नीट असं मिक्स करायचं आहे, कारण की कस्टर्ड पावडर टाकल्यामुळे दूध जे आहे खालून असं लागू शकतं. नीट छान असं उकळी आलं की बघू शकता दुधाला छान असं ना दाटसरपणा आता आलेला आहे. गॅस इथे आता मी बंद केलेला आहे. दूध जे आहे आता आपण रूम टेम्परेचरवरती पहिले पूर्णपणे असं थंड होऊ देऊया. रूम टेम्परेचरवरती दूध जे आहे पूर्णपणे असं थंड झालं की त्यानंतर दूध जे आहे आपण ना फ्रीजमध्ये ठेवूया पूर्णपणे असं छान असं थंडगार व्हायला म्हणून. अगदी थंडगार चिल्ड दूध हे फालुद्यामध्ये नेहमी असं वापरत असतात. दूध पूर्णपणे आता इथे रूम टेम्परेचरवरती थंड झालेलं आहे. आता हे जे भांडं आहे मी आता फ्रीजमध्ये ठेवून घेते. दूध पूर्णपणे थंड झाल्यानंतर तुम्हाला दाखवते बघा की याची कन्सिस्टन्सी पुन्हा अशी छान अशी ना दाटसर अशी होते. तोवर आता आपण काय करून घेऊ ना, इथे 1 कपभर इथे मी आता अशा शेवळ्या घेतलेल्या आहेत. इथे मी पॅकिंगला ज्या शेवळ्या येतात ना त्यावाला इथे वापरते आहे. ह्या नसतील तर तुम्ही घरच्या ज्या शेवळ्या असतात ना त्या देखील इथे वापरू शकता. आता इथे जवळपास मी आता घेतलेलं आहे जवळपास 3 कप एवढं इथे असं पाणी घेतलेलं आहे.
आता आपल्याला पाण्याला पूर्णपणे अशी उकळी येऊ द्यायची आहे. पहिले पाण्याला नीट अशी उकळी आली, त्यानंतर ह्या ज्या शेवळ्या आहेत ना आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत आणि मग 3 ते 4 मिनटं आपल्याला ह्या ज्या शेवळ्या आहेत नीट अशा उकळून घ्यायच्या आहेत. आता फालुदा म्हटलं की पूर्वतयारी ही थोडीफार आलीच, पण जर आपली सगळी पूर्वतयारी जर झाली असेल ना तर फालुदा अगदी 2 मिनिटात का 1 मिनिटात तुम्ही सर्व करू शकता. इथे आता शेवळ्या नीट अशा उकळलेल्या आहेत त्या मी आता एका स्ट्रेनरवरती ह्या ज्या शेवळ्या आहेत काढून घेतलेल्या आहेत आणि भरपूर यामध्ये थंड पाणी टाकून घेते आहेत, म्हणजे की शेवळ्या ज्या आहेत एकमेकांना चिकटणार नाही. इथे आता आपले सगळे एलिमेंट्स जे आहेत रेडी करून झालेले आहेत. पूर्वतयारी सगळी आपली इथे आता झालेली आहेत. दूध देखील अगदी थंडगार असं छान असं झालेलं आहे. दुधाची कन्सिस्टन्सी दाखवते बघा, छान मस्त असा दाटसरपणा दुधाला इथे आलेला आहे. सब्जा देखील नीट असा छान असा फुललेला आहे. सब्जा अगदी मस्ट आहे फालुदामध्ये. आणि इथे आता आपण रोज फालुदा बनवत आहे म्हणून आता इथे ना जवळपास मी 6 टेबलस्पून एवढा ना इथे रोज सिरप घेतलेला आहे. आता तुम्हाला जर मँगो फालुदा बनवायचा असेल किंवा कुठल्या फ्लेवरचा जर फालुदा बनवायचा असेल तो सिरप घ्या किंवा तो पल्प घ्यायचा आणि दूध पूर्णपणे इथे थंड झाल्यानंतरच आपल्याला तो सिरप म्हणा किंवा पल्प तो आपल्याला ह्या स्टेजला इथे ना ॲड करायचा असतो. इथे सिरपचं प्रमाण देखील आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त असं करू शकता. हवं तर इथे तुम्हाला जर रोज सिरप नाही मिळालं तर रूह अफजा यामध्ये ॲड केला तरीसुद्धा चालेल आहे. इथे आता रोज सिरप जे आहे ॲड करून झालं की नीट एकत्र छान असं एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे आणि इथे आता बनवून तयार झालेलं आहे मस्तपैकी रोज सिरपचं जे दूध जे आहे ते बनवून तयार झालेलं आहे. आणि इथे आता आपण फालुदा सर्व करायला म्हणून घेऊया. इथे आता एका काचेच्या ग्लासमध्ये थोडंसं 1 ते 2 चमचा इथे मी सिरप टाकून घेते आहे, म्हणजे डेकोरेशनला देखील छान असं दिसेल आहे. त्यानंतर भिजवलेला जो सब्जा होता 2 चमचे तो सब्जा इथे मी टाकून घेते आहे. त्यानंतर उकळलेल्या ज्या शेवळ्या आहेत त्या आपण टाकून घेऊया. काही मिक्स टुटी फ्रुटी आहे अशी कलरफुल माझ्याकडे आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स जे आहेत त्याची लेअरिंग करून घेऊया. आणि आता जे रोज सिरपवालं जे दूध आहे ते आपल्याला यामध्ये नीट असं टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपण टाकून घेऊया 1 स्कूप असं व्हॅनिला आईस्क्रीम, त्यानंतर थोडीशी टुटी फ्रुटी आणि त्यावरनं गार्निशिंग करता म्हणून मस्तपैकी असा रोज सिरप. आणि इथे आपला बनवून तयार झालेला आहे मस्त कलरफुल आणि समर स्पेशल शाही रोज फालुदा. तर मग ह्या समरमध्ये ही कलरफुल शाही फालुदाची रेसिपी तुम्ही कधी ट्राय करताय मला कमेंट करून नक्की कळवायला आहे. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.